श्री swamisamarth, जय जय swamisamarth. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आहे कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा. शरद पौर्णिमेची ही रात्र, चंद्राची रात्र सर्वांनाच आनंद देणारी असते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यामध्ये जे लोक रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर द्रे देव माता लक्ष्मी व विष्णू यांचा सदैव आशीर्वाद राहतो. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या मिनिटामध्ये आपल्याला करायचा असतो. या दिवशी भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याचा हा एकमेव दिवस आणि एकमेव वेळ वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपल्या घरी केला म्हणजे केलाच पाहिजे जरूर. या दिवशी भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र व कुबेर हे सर्व पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात व त्यांना आपल्याला अमृताचा म्हणजे दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपल्याला ही पूजाविधी व मांडणी कशी करायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मांडणी करताना ह्या पूजेसाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. आपल्याला त्याच्यावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोड पानांवर आपल्याकडे जर सिद्ध श्रीयंत्र जे असेल ते ठेवायचे आहे. जर श्रीयंत्र जर नसेल आपल्याकडे तर आपले आपल्याकडे जी सुपारी असते घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये सुपारी अवेलेबल असते, तर ती सुपारी आपण लक्ष्मीचे प्रतीक म्हणून त्या पानांवर ठेवायचे आहे. दुसऱ्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून आपल्याकडं सिद्ध लक्ष्मी कुबेर यंत्र आपल्याला ते ठेवायचं आहे. जर उपलब्ध असेल तर ठेवायचं व जर नसेल तर आपल्याला ती कुबेर यंत्र म्हणून सुपारी ठेवायची आहे. तर दुसऱ्या ठिकाणी आपल्याला लगेच तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांबा किंवा गडवा, त्यात आंब्याचा डगळा म्हणजे इंद्राचे प्रतीक म्हणून आपल्याला ठेवायचे आहे. तर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा आपल्याला भरीव असा गोल बनवायचा आहे. चंदन घ्यायचं आणि त्याच्यापासून गोल असं बनवायचं, म्हणजे आतमध्ये भरीव असला पाहिजे. अशी मांडणी आपल्याला रात्री बारा वाजेच्या आतमध्ये करून ठेवायची आहे एका पाटावर. सोमवारी रात्री ठीक बारा वाजता ते बारा तीस या मिनिटांमध्ये आपल्याला दुधाचे भांडे चंद्रकिरणामध्ये ठेवायचे आहे, जने जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपामध्ये आपल्या आपल्याला अमृताचा प्रसाद देतील. तर अशा प्रकारे आपल्याला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपण जे घरामध्ये दूध आटवलेलं असतं ते दुधाचा प्रसाद आपल्याला बाहेर आणायचा आहे व चंद्रकिरणे त्याच्यामध्ये पडली पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला ते ठेवायचं आहे. साडेबारा वाजता पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव असं चौकोन मंडल तयार करायचं आहे. जे पाण्याचा असं पाण्यात हात बुडवायचा व चौकोन काढायचा आहे.
ते चौकोन काढल्यानंतर त्याच्यावर आपल्याला दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करायची आहे. दुपारीच आपल्याला त्या दिवशीच तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे, कारण रात्रीची तुळशीपत्र ठे तोडत नाहीत, त्यासाठी आपल्याला अगोदरच ती तोडून ठेवायची दुपारी त्या दिवशी. त्यात आपल्याला एक नैवेद्यामध्ये तुळशीपत्र टाकायचे आहे व नैवेद्य दाखवायचं आहे व नैवेद्य दाखवताना खाल आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त आपल्या घरातील व्यक्तींनीच खा आपल्याला घ्यायचा आहे, जो आपण बनवलेला असतो तो. जर पूजनासाठी आपण सुपारीचा उपयोग केला असेल तर त्या सुपाऱ्या आपल्याला जपून ठेवायच्या आहे व दरवर्षी आपल्याला त्या सुपाऱ्या त्या पूजेसाठी पूजायच्या आहे. कोजागिरी प्रत्येक कोजागिरी पौर्णिमेला व लक्ष्मी पूजनेच्या दिवशी आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. बारा ते साडेबारा या काळामध्ये लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला सेवा करायची आहे. ती सेवा अशी की आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अकरा माळा जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ जपायची आहे. विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, सोळा वेळा श्रीसुक्त किंवा एक वेळेला जरी म्हटलं तरी चालेल चालेल व्यंकटेश स्तोत्र एक वेळेला, गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपल्याला काही जरी नाही जमले तर ॲटलिस्ट श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अकरा माळा जपाव्या किंवा काही ना काही कुठली ना कुठली सेवा करावी सांगितलेल्यापैकी. लक्ष्मी म्हणजे श्री शोभालक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू मा माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीला देखील ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण कर करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते. पण जे मात्र जागरण करतात, सेवा करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते. या दिवशी कोण जागतो आहे, कोण जागरण करत आहे म्हणजे को जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडलेले आहे. या पौर्णिमेच्या रात्री राजा इंद्र देखील पृथ्वीवर फिरत असतात आणि कोण पूजा करत आहे किंवा नाही हे सुद्धा बघत असतात. वारंवार कोजागरता असे विचारतो, यावरून हे नाव रूढ झालेले आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रा रात्री राजा इंद्र पृथ्वीवर फिरत असतात आणि पूजा कोण करत आहे किंवा कोण नाही हे बघत असतात. ते वारंवार विचारतात कोजागर कोजागरता असे विचारतात, यावरून हे नाव रूढ झालेले आहे. तर अशी ही छोटीशी सेवा आहे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसाची, तर आपण नक्की करावं व लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आपल्याला मिळवावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.